आजचा पुस्तक परिचय आहे शब्द या पुस्तकाचा. मौज प्रकाशन गृहाचे हे पुस्तक आहे, मंगेश पाडगावकर यांचं. हे 82 कवितांचे पुस्तक आहे, म्हणजे या पुस्तकात 82 कविता आहेत. पुस्तकातील पहिलीच कविता आहे शब्द, आणि या कवितेचंच शीर्षक पुस्तकाला दिलं आहे. साहजिकच आहे, कुठल्याही लेखकाचे शस्त्र हे शब्दच असतात. शब्दांमधूनच तो आपल्याशी पुस्तक रूपाने संवाद साधत असतो. पुस्तकाचे मुखपृष्ठ खूपच वेधक आहे. हिरव्या बॅकग्राऊंडवर पुस्तकाचे शीर्षक शब्द हे पिवळ्या रंगात आहे आणि त्यावर एक छानसे छोटेसे फुलपाखरू आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावर मंगेश पाडगावकर यांचा छानसा फोटो आहे. फुगा, सल्ला, आचरट, तू, सायकल, गाय, चित्र, चेहरा, अर्थ, टोपी, जास्वंद, देव, गुंफण, तयारी अशी शीर्षकं असलेल्या या विविध कविता आहेत. एकच एक थीम घेऊन त्या नसल्यामुळे आज आपला कसा मूड आहे ते बघून एखाद्या कवितेचे अर्थ लावत मोठ्याने व एकट्याने वाचन करण्यात मजा आहे, किंवा आहे तो मूड बदलायचा आहे तर तशी हवी ती कविता काढायची आणि तिचं वाचन करायचं. मैफिल जमवून 4-5 किंवा 7-8 जणांच्या ग्रुपमध्ये या 82 कवितांपैकी 15 ते 20 कवितांचे जरी वाचन केले तरी 1.5-2 तास छान निघून जातात. माझं तुझ्यावर प्रेम आहे असं म्हणत नसतोच मी, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं नसतोच म्हणत मी, मी फक्त फुलांनी सर्वस्वी बहरून येत असतो. बहुतांशी कविता या एका पानात बसणाऱ्या आहेत. काही तुरळक थोड्या दुसऱ्या पानावर स्पिल ओव्हर झाल्यात. अंतर्मुख करून टाकणाऱ्या अनेक कविता आहेत. देव ही त्यातलीच एक. झाडांची कविता यातील एक वाक्य बघा. कुणीतरी अदृश्य लेखणीने लिहित असतो झाडांची हिरवीगार कविता भुईवर. तर असे हे कवितांचे पुस्तक, जरूर त्यातील कवितांचा आनंद घ्या. धन्यवाद.